नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आणि बरे नसाल तर मला बघून बरे व्हाल. मी आहे Akash Pawar, अ मोटिवेशनल स्पीकर आणि ज्याला दोन्ही पाय नाही आहेत. पण तुम्ही पाहतायच की मी एक झोमॅटोचं टी शर्ट घातलंय, म्हणजे हो, मी झोमॅटोचं काम पण करतो. आज मला एवढंच सांगायचं की हा मराठी चॅनल आहे आणि याच्यावर आता vlogs कंटिन्यू होणार आहेत, म्हणून या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला तर व्लॉग स्टार्ट करूयात. मी सव्वा बारा वाजलेत, मी रेडी पण झालोय, तुम्ही पाहू शकता. आणि आता मला जेवण करायचं आहे आणि लगेच झोमॅटोला निघायचं आहे. पण या ब्लॉगमध्ये काहीतरी स्पेशल होणार आहे आणि ते स्पेशल जे होणार आहे त्यामध्ये मी माझ्या शिक्षणाबद्दल सांगणार आहे. येस मित्रांनो, माझं शिक्षण काय झालंय, कसं झालंय, ह्याचा प्रवास काय आहे, हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. पण डिलिव्हरी करता करता, कारण आपल्याला ते पण महत्त्वाचं आहे, कारण अर्निंगसोबत आपली लाईफ पण आपण डिस्कस करणार आहोत. मी तुम्हाला खूप काही गोष्टी दाखवणार आहे, त्यामुळे जर तुम्ही व्हिडिओमध्ये काही नोटीस करू शकला तर लगेच कमेंट करा. आणि याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी प्लॅन आहेत, तसं मी तुम्हाला सांगतोय. पहिलं माझं एज्युकेशन असेल, नंतर माझं वर्क, मी काय काम केलं ह्याच्या अगोदर, त्याच्यानंतर माझी जी disability जर्नी आहे त्याच्याबद्दल की कसं झालं, काय झालं, आणि त्यापुढे आपण होम टूर, माझं सेटअप टूर, बाकीच्या गोष्टी, फॅमिली टाईम, सगळं हळूहळू तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण एज्युकेशनबद्दल बोललो तर मी एवढंच म्हणेल की आपण म्हणजे माझ्या तरी एज्युकेशनचं थोडंसं, थोडं नाही म्हणताना खूप जास्त अवघड आहे आणि मला तुमचा खूप सपोर्ट हवा आहे तेव्हाच हे शक्य आहे. कारण मी माझा सध्याचा जॉब सोडून झोमॅटो करतोय. तुम्ही पाहू शकता झोमॅटोचं मी टी शर्ट घातलंय. पण आपल्या महाराष्ट्रात एक अशी प्रथा आहे की कोणी जेवत असेल तर त्याच्यामध्ये आपण सर्वांना बोलवतो की जेवायला या. सो लगेच आता मी जेवण मागवतोय रूममध्ये. आता एकदा रूममध्ये जेवण आलं की आपण सोबतच खाऊयात. सो मित्रांनो, आपलं जेवण आलंय आणि आता आपण खाणार आहे bread sandwich with omelette. So खूप छान वाटतंय आणि तुम्ही पाहू शकता, हे बघा असं मस्तपैकी बनवलंय माझ्या वाईफने. आता तुम्हाला प्रश्न पडेल की अरे याचं लग्न पण झालंय का? ते सर्व हळूहळू सांगणार आहोत आपण. आज आपण एज्युकेशनबद्दल डिस्कस करत आहोत, तर आपण ते डिस्कस करूयात. सो मित्रांनो, आता आपण पहिल्या डिलिव्हरी करण्यासाठी आलो आहे आणि ते आहे गुडविल स्क्वेअरच्या इथे धानोरीमध्ये आहे.
तर म्हणतात ना, त्या तिथे शिकणं हे माझ्या नशिबातच नव्हतं. तरी पण मी तिथे शिकण्याचा प्रयत्न केला, पण तिथले टीचर्स म्हणायला लागले की या मुलाला तुडवलं जाईल, या मुलाला कसं वॉशरूमला न्यायचं, हा सगळा प्रॉब्लेम क्रिएट व्हायला लागला. आणि एका कालांतराने हा प्रॉब्लेम वाढतच जात होता, वाढतच जात होता. आणि म्हणून माझ्या आईवडिलांनी असा निर्णय घेतला की याला जो आहे या शाळेमधून बाहेर काढावं आणि अशा कुठेतरी ठिकाणी न्यावं जिथेकरून तो चांगलं शिक्षण घेऊ शकेल. तो माझा जिथे जन्म झाला तो आहे ग्रामीण भाग, पुणे ग्रामीण भाग, आणि तिथे कान्हे म्हणून एक गाव आहे जे लोणावळ्याच्या अलीकडे आहे. तिथे साईबाबा सेवाधाम असं एक मोठा कॉम्प्लेक्स आहे आणि तिथे वेगवेगळ्या disability असणाऱ्या सगळ्या प्रकारच्या संस्था असतात, जे निवासी आहेत, म्हणजेच तिथे राहून मुलं शिकणार, सगळं करणार आणि तिथली जी स्टाफ आहे ते त्यांना स्कूलमध्ये पण नेणार, हे सर्व असं तिथं होतं. असं करता करता कळत नव्हतं की काय करावं, कारण मी खूप लहान होतो, अगदी पाच ते सहा वर्षाचा असेल तेव्हा. आणि मग ठरवलं गेलं की मला तिथे निवासी म्हणजे हॉस्टेल टाईप ठेवायचं. पण मग हाही मोठा प्रश्न होता की ते जे संस्थावाले आहेत ते मला स्वीकारतील का, कारण असं त्यांनी पहिल्यांदा पाहिलं नव्हतं. आणि मग त्याच्यामध्ये मग त्यांना प्रश्न पडला की हा करेल का. पण माझी जी एनर्जी होती त्यावेळेस सुद्धा, किंवा मी ज्या प्रकारे उत्साहित होतो आणि ज्या प्रकारे मी ऍक्टिव्हिटी पण करत होतो, म्हणजे मला बऱ्यापैकी नॉर्मल चालता येत होतो, मी बऱ्यापैकी बोलू शकत होतो. त्यामुळे ते म्हणाले की हा मुलगा मोठा होऊन काहीतरी करेल आणि खूप चांगलं करेल. आणि या गोष्टीवर त्यांना तर कॉन्फिडन्स आला, पण माझ्या आई वडिलांना खूप धीर आला, कारण या मुलाचं कुठेतरी आयुष्य सेक्युअर होत आहे. तिथे अशा प्रकारे छान झालं की मी वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट करत गेलो. तिथे डान्स होतं, सिंगिंग होतं, ड्रामा होतं, अशा वेगवेगळ्या करिक्युलर ऍक्टिव्हिटीजमध्ये मी भाग घेतो गेलो. आणि एका टाइमनंतर मला जाणीव झालं की माझ्यामध्ये किती पोटेन्शियल आहे आणि माझा आवाज एवढा कणखर आहे की मी ड्रामामध्ये मी खूप चांगलं करत होतो. आणि सांगायची आणि अभिमानाची एवढी मोठी गोष्ट आहे की वयाच्या केवळ खूप आठ किंवा नऊ वर्षातच मी महाराष्ट्राचा गौरव पुरस्कार, जो नाट्यशाळा गौरव पुरस्कार असतो तो महाराष्ट्रात दिला जातो आणि तो मला त्यावेळेस दिला गेला. तो पण मी उदयपूर राजस्थान या ठिकाणी गेलो होतो आणि तिथे मंगल पांडे यांचा रोल केला होता. ती खूप गोडपणे माझा असं टोप लावला गेला होता जो टकला असण्याचा, आणि त्यामध्ये माझ्याकडे एक मोठी बंदूक दिली होती. वयाची केवळ सात आठ वर्षाच्या हातात दिली गेलेली ती किती मोठी बंदूक असेल, आणि ते स्वातंत्र्य सेनानी जे होते त्यांचा मी रोल केला होता आणि त्याचं फळ स्वरूप मला महाराष्ट्राचा गौरव पुरस्कार मिळाला होता. खूप मोठी अभिमानाची गोष्ट होती माझ्या आई वडिलांसाठी त्यावेळेस. आणि मला त्यांनी चक्क असं कडेवर उचलून घेतलं होतं, कारण तेव्हा सुद्धा माझ्याकडे असं काही व्हीलचेअर वगैरे असं काही नव्हतं. माझं वजन पण खूप कमी होतं, त्यामुळे मला प्रेमाने सगळे उचलून घ्यायचे, अगदी तिथले टीचर्स पण, आणि खूप प्रेम दिलं त्यांनी आणि कधीही मी त्यांना विसरू शकत नाही. हे पहिली ते चौथीपर्यंत होत गेलं. हे करता करता मला हे पण कळालं की मला गायनाची खूप आवड आहे.
म्हणजे मी सिंगिंग एवढं चांगल्या प्रकारे करू शकत होतो की मी लीड करत होतो त्यांच्यामध्ये जेवढी पण मुलं आहेत, आणि त्याच्यामध्ये माझा आवाज कणखर असल्यामुळे तो जो थ्रो होता तो सगळ्यांना आवडायचा आणि त्या प्रकारे मी अशी शास्त्रीय संगीताच्या परीक्षा असं देत गेलो आणि त्यामध्ये मी पुढे जात गेलो. पण हे सगळं देता देता खूप असं छान वाटत होतं की मी पण काहीतरी करू शकतो आणि मला इथं हार मानायची गरज नाही. पण मला तेवढी समज नव्हती अजून सुद्धा, कारण कुणी मला विचारलं की तुला पाय काय नाही रे, तुला असं का झालंय रे, तर मला कळत नव्हतं की मी कसं त्यांना प्रश्नाची उत्तरं देऊ. कारण माझ्यासाठी पण ते खूप मोठं होतं. मला असं नेहमी वाटायचं की देवाने फक्त मलाच असं बनवलंय आणि मग मी कसं करू. फार वेगळं होतं माझ्यासाठी, एक लहान मुलगा म्हणून त्यासाठी फारच वेगळी परिस्थिती असते. सो एवढ्या बालवयात मला कळत नव्हतं आणि मी तसंच पुढे जात होतो, काही ना काही शिकण्याचा प्रयत्न करत होतो, मी एवढंच म्हणेल. आणि त्यानंतर मग पाचवीला म्हणजे फिफ्थ स्टँडर्डला मी गेलो. सांगायला एवढं पण आवडेल की मी फर्स्ट टू फोर्थ स्टँडर्ड जे केलं त्यामध्ये माझ्या त्या स्पेशल कोर्समध्ये मी फर्स्ट रँकमध्ये होतो. आणि त्यानंतर म्हणजे तिथला एवढा प्रेम पाहून मग नंतर मला शिफ्ट केलं गेलं झेडपी स्कूल कान्हे या गावामध्ये, तिथे सगळी नॉर्मल मुलं जे धडधाकट पा-, हा-, हातापायाने चांगले असलेली मुलांसोबत मग मग शिक्षण घ्यावं लागतं. मग, अ, तिथे मग मला पण वॉशरूमचा वगैरे हा जो प्रॉब्लेम आहे तो होत होता. पण त्याच्यामध्ये चांगली गोष्ट म्हणजे तिथली जी मुलं आहेत, माझ्यासोबतची जी विद्यार्थी होते ते खूप सपोर्टिव्ह होते. म्हणजे असं झालं की म्हणजे माझी जी, अ, संस्था आहे एस सी सी म्हणून, त्यांनी एक, अ, मला व्हीलचेअर तिथे दिली होती आणि ती व्हीलचेअर ऑपरेट करायला तिथं कोणी नव्हतं, कारण ती मॅन्युअल व्हीलचेअर होती आणि त्याच्यामध्ये कुणीतरी घेऊन जायला लागायचं. आता कुणीतरी घेऊन जायला लागायचं म्हणजे कोण घेऊन जाणार, तिथलं कोणी शिपाई नाही, काही नाही. आणि अशा वेळेस मग तिथली जी मुलं आहेत ती मला घेऊन जायची. जेवढे पण आतापर्यंत मी शूट केलेत, जेवढे पण तुम्ही बघाल ते सगळे बॅकग्राऊंड वेगवेगळे आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी शूट करतोय, कारण मी डिलिव्हरी करतोय आणि त्यासोबत आपल्याला सांगतही आहे की माझं एज्युकेशन कसं झालंय. So fifth to seven standard त्या झेड पी स्कूलमध्ये, प्रायमरी स्कूलमध्ये झालं माझं. आणि तिथली टीचर्स असेल, मुलं असतील, ते खूप त्यांनी मला जीव लावला, त्यांच्या भावासारखा, त्यांच्या सवंगडीसारखा. पण ते नेहमी जेव्हा आउटडोअर गेम्स करायचे, खेळायचे, पण तेव्हा कुठे ना कुठे खंत राहायची की अरे मला पण पाय असते तर मी पण यांच्यासोबत खेळलो असतो, मला पण यांच्यासोबत मिसळता आलं असतं. सो आता मी पार्सल घेतलंय, ते पर्कल ऑफ क्रस्ट इथून घेतलंय आणि पॅकेज इथं मस्तपैकी आता रेडी आहे, आता घेऊन जातोय मी. चलो.
सो पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावी त्या झेड पी स्कूल्समध्ये मी काढले आणि त्यांचं हायर प्रायमरी स्कूल म्हणजेच आठवी ते दहावीपर्यंत ऑपोजिट बिल्डिंग होती, तिथे कंप्लीट केलं. माझे जेवढे पण मित्र पाचवी ते सातवी त्यांनीच कॅरी फॉरवर्ड केलं तिकडे. टीचर्स नक्कीच तिकडे नवीन होते जिथे हायर प्रायमरी स्कूल होतं, पण त्यांनी समजून घेतलं आणि खूप चांगल्या प्रकारे मी तिथे शिक्षण घेत होतो. आणि ॲक्च्युली मी रँकर होतो टॉप थ्रीमध्ये आणि त्यामुळे बरंच मला तिथून प्रेम मिळत होतं आणि तिथले टीचर्स खूपच सपोर्टिव्ह असल्यामुळे अशी कुठेतरी भावना होती की अरे हे समजून घेतात आणि छान वाटत होतं. मी मलाही चांगला अजूनही आठवतं, मी जेव्हा दहावी तिथून पास केली त्या सगळ्या नॉर्मल मुलांसोबत जवळपास मला एट्टी पर्सेंट होते, जे खरंच खूप मोठी होतं. आणि हा होता माझा दहावीपर्यंतचा प्रवास आणि तो खूप छान होता. सगळ्यांनीच खूप सामावून घेतलं आणि त्यामुळे खूप असं मनात छान वाटत होतं की अरे मी पण काहीतरी करू शकतो, मी माझ्या आईवडिलांसाठी प्राऊड फील करून देऊ शकतो आणि तेच होऊ शकलं. ह्याचा पार्ट टू मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे की मी माझं एज्युकेशन पुढे कसं केलं. तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण जो पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब, कमेंट आणि लाईक करायला विसरू नका, जेणेकरून हा व्हिडिओ इतका शेअर करा जेणेकरून लोकांना पण कळेल की दुःख काहीच नसतात, फक्त दुःखाला जे औषध आहे ते कसं द्यायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. झोमॅटोबद्दल सांगायचं म्हटलं तर एकदा आपल्याला सवय झाली तर बाकी रेस्टॉरंट आणि डिलिव्हरी एजंट जे आपल्या सोबत आहेत त्यांना पण सवय होऊन जाते आपली आणि मग ते आपल्याला मदत करत जातात. म्हणून मी फक्त एवढंच म्हणेल, कोणीही वाईट नसतं, फक्त त्याच्यापर्यंत पोहोचता आलं पाहिजे. हा व्लॉग तुम्हाला आवडला असेलच तर त्यामुळे नक्कीच खूप प्रेम द्या. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.